आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या मागणीवर निर्णय घेणारे आदरणीय मुख्याधिकारी दिघे साहेब, आता आपण या ठिकाणी का उपस्थित आहोत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सातत्यानं 2 ते 3 वर्षापासून हा प्रश्न आपल्यासमोर उभा आहे. खरं तर मध्यंतरी माझ्या मते शासकीय विश्रामगृहावर दिघे साहेब असताना सुजयदादांनी या ठिकाणी या संदर्भात बैठकही घेतली होती. त्या संदर्भात अनेक सूचनाही दिघे साहेबांना केल्या होत्या, प्रशासनालाही केल्या होत्या. परंतु काय झालं की मध्यंतरी इलेक्शन लागलं विधानसभेचं, त्याच्यानंतर परत संस्थांचे परत अधिकारी बदलले. याच्या सगळ्या या गोंधळामध्ये निश्चितच आपल्यावर अन्याय झाला हे कुणी नाकारू शकतच नाही. मग या अन्यायाला खऱ्या अर्थानं आपण वेळोवेळी या ठिकाणी आपण बोललं गेलेलं आहे. परंतु आता काय झालेलं आहे, आता मंगेश नानाही बोलले, सुरेश भाऊही बोललेले आहेत की कारण आपली आपली भूमिका त्या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. परंतु या ठिकाणी मला अतिशय प्रखरपणे या एक भूमिका या ठिकाणी मांडायची आहे की शिर्डी भूमी आहे, या शिर्डीमध्ये कोणत्याही जातीपातीचं आणि राजकारणाचं काम कुणी करत नाही. आणि आज आम्ही या ठिकाणी उपस्थित हे राजकारण म्हणून नाही की तुम्ही मतदार आहे म्हणून आम्ही या ठिकाणी बिलकुल उपस्थित नाही, हे तुम्हाला साईबाबालाच करून सांगतो, कुणीच पण नाही. आपण एक शिर्डीचे ग्रामस्थ आहे आणि या शिर्डीच्या भूमीमध्ये प्रत्येक जणाला श्वास घेण्याचा, उद्योग करण्याचा, व्यापार करण्याचा अधिकार आहे. या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. पण हे सर्व करत असताना मागील 3 वर्षापासून आपण देखील हे लक्षात घेतलं पाहिजे की शिर्डीची गुन्हेगारी हे कुठे गेलेली आहे. आपण पाहिलं, आज आपण करत नाही, परंतु आपल्या पाठीमागे असणारे जे परप्रांतीय लोक या शिर्डीमध्ये आश्रय घेतलेला आहे त्यांनी निश्चित या शिर्डीचे नाव बदनाम केलेलं आहे. मी आज तुम्हाला दोष देत नाही, परंतु काही अर्थी आपण देखील या दोषी आहोत हे आपण मान्य केलं पाहिजे. जर आपल्या शेजारी एखादा गुन्हेगार जर धंदा करत असेल किंवा एखादा काम करत असेल तर आपण निश्चितच त्या बाबतीत पोलिसांना म्हणा किंवा आमच्यासारख्यांना तुम्ही सांगायला पाहिजे की हा गुन्हेगार वृत्तीचा माणूस आहे. त्याच्यामुळं खरं तर आपल्याला बापू आज याच्यामुळं आपली कडे आंबट झालेली आहे. आणि आज आपल्याला हे जे वाईट झालेलं आहे, म्हणजे हे जे आपलं चाललेलं आहे, आता अनेक जणांनी सांगितलं, आता या बाबांनी सांगितलं की मी माझा मेवणा आणायचा, मेवण्याने मेवणा आणायचा, मग त्यांनी त्याचा भाऊ आणायचा, अशी एक प्रकारची जी चेन चाललेली आहे ती आता आपल्याला कुठे थांबवायची आहे, कारण आज आपलंच पोट भरत नाहीये. त्याच्यामुळे एक खुणगात आपण आज या ठिकाणी बांधली पाहिजे असं मला वाटतं. आपण आपलं स्वयं प्रामाणिकपणा, स्वयंशिस्त जर ठेवली तर निश्चितच आपल्याला चांगले दिवस येतील असं मला वाटत नाही. चांगले दिवस आहेतच, फक्त आता आपल्याला एक शिस्त करायची आहे. आणि आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, त्याचबरोबर सुजयदादा असतील, हे आपल्या मागे खंबीरपणे उभे आहेत. आता 16 गुंठ्यामध्ये मी नेहमी जातो, तिथं कुणी शिस्त पाळतं का? तुम्ही पेरूवाले शिस्त पाळता का? गावातले असतील परंतु अजिबात शिस्त पाळत नाही, बिंदास तुम्ही रस्त्यात लावता, हे तुम्हाला माहीत पाहिजे. आता तिथं हातावर विक्री करणाऱ्या महिला आहेत, ते बिंदास रस्त्यावर बसतात, साई भक्तांची कोणीच काळजी करीत नाही.
परंतु साहेब, या ठिकाणी अजून एक जमेची गोष्ट अशी आहे की यातले अनेक जण असे आहेत की ते पोलिसांना देखील छुप्या मार्गानं माहिती देत असतात की हा गुन्हेगार आहे, याला तुम्ही पकडा, हा पाकिट त्याला पकडा. म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे माझी या पथविक्रेत्यांच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो की याबाबत आपण काहीतरी नियमावली करावी. नियमावलीच्या बाबतीत आपण त्या बाबतीत स्टिपक राहावं आणि फक्त गावातले लोक असतील, मग ज्या गावातल्या लोकांना रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, या तीन गोष्टी असतील तरच त्यांना विक्रीसाठी मुभा द्यावी असं मला वाटतं. आणि तुम्हाला मान्य की गोष्ट, फक्त गावातले लोक, बाहेरचा माणूस या ठिकाणी कोणताही धंदा करणार नाही यासाठी आम्ही देखील या रस्त्यावर उतरणार. कारण काय झालं, शिर्डीचं आज बघितलं तर वातावरण खूप गढूळ होत चाललंय. आपलं जर पोट भरत नाही तर आपण दुसऱ्याचा विचार करणं चुकीचं आहे. ठीक आहे, आता आधीची गोष्ट वेगळी होती, परंतु आता आपल्याला एक आपलं एक शिस्त आखून घ्यावी लागणार आहे असं मला वाटतं. मग आता जे निर्णय घेतील ते सीओ साहेब घेतील. आता मी विनंती करतो या दोन्ही नेत्यांना की आपण देखील या बाबतीत एक आपला भूमिका स्पष्ट करावी.